श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनेलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्ताचे मनापासून स्वागत आहे. तर स्वामी भक्त हो, आजच्या भागामध्ये मी तुम्हाला आपल्या देवाची पूजा करीत असताना आपणास जांभई येणे, आळस येणे, झोप आल्यासारखे वाटणे, अचानक कारण नसताना डोळ्यात अश्रू येणे यामागील नेमके कारण काय आहे हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तरी आपण सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत आवर्जून पहा, जेणेकरून व्हिडिओतील सर्व माहिती तुम्हाला समजण्यास मदत होईल. आपण सर्वजण आपल्या देवाची पूजा ही खूप मनापासून व भावपूर्ण श्रद्धेने करीत असतो, पण काही वेळेला आपल्यासोबत असे घडले आहे का की पूजा करीत असताना आपल्या डोळ्यामध्ये पाणी येणे, आळस येणे, जांभई येणे, शास्त्रानुसार बघितले तर डोळ्यात अश्रू येणे, डोळे मिटल्यासारखे वाटणे, झोप येणे, शिंक येणे या सर्व गोष्टीमागे एक मोठे रहस्य आहे. तर स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला पूजा करीत असताना नकळतपणे घडणाऱ्या या मजेदार गोष्टींची थोडक्यात माहिती सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात या सर्व गोष्टी की पूजा करीत असताना काय येते जांभई, काय येतो आळस, काय येते डोळ्यात अश्रू. मग हेच अश्रू आपली पूजा सफल झाल्याची संकेत आहे का? आपल्या मनाची डोलायमान अवस्था सुरू होणे. शास्त्रामध्ये लिहिले आहे की निर्मळ मनाने व भावपूर्ण श्रद्धेने केलेली पूजा सदैव देव स्वीकार करीत असतात, याचे फळ आपल्याला नक्कीच मिळत असते. पण जर कोणत्याही व्यक्तीला पूजा करीत असताना जांभई किंवा झोप येत असेल तर त्याचा अर्थ असा होतो की ती व्यक्ती डोलायमान मनस्थितीत आहे व त्या व्यक्तीच्या मनात अनेक प्रकारचे विचार चालू आहेत. पूजेत त्याचे लक्ष नाही, त्याच्या मनात विचाराची गुंतागुंत चालू आहे व ती मनाला शांतता मिळू देत नाही. जर तुम्ही काही संकटात आहात व त्यातून बाहेर पडण्यासाठी देवाची भक्ती करत आहात तर तुम्हाला जांभई किंवा झोप येऊ शकते. देवाने आपल्याला काही संकेत देणे शास्त्रात व पुराणात असे सांगितले आहे की जर पूजापाठ करत असताना तुमच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले तर तुम्ही समजले पाहिजे की तुम्हास ईश्वरी शक्ती काहीतरी शुभ संकेत देत आहेत. जर तुम्ही देवाच्या कोणत्याही रूपात किंवा ध्यानात मग्न झाला आहात, देवाला मनोभावे प्रार्थना करीत असाल तर त्याचा अर्थ असा आहे की देवाच्या भक्तीत तुम्ही तल्लीन झाला आहात. आपण असेही म्हणू शकतो की तुम्ही केलेली पूजा सफल झालेली आहे. तुमच्या आनंदामुळे, तुमच्या मनाला झालेल्या आत्मिक शांततेमुळे ते अश्रूच्या रूपात बाहेर येत आहेत. जर स्वामी भक्त हो, महत्त्वाचे म्हणजे कधीही मनापासून केलेले कोणतेही कार्य हे नेहमी यशस्वी होतेच असते, यात तीळ मात्रही शंका नाही. काही वेळेला असे बोलले जाते की पूजेच्या वेळेला येणारे डोळ्यातील अश्रू व जांभई याचे एक कारण म्हणजे तुमच्यातील नकारात्मकता असू शकते. जेव्हा केव्हा आपले मन पूजापाठ, धार्मिक ग्रंथ किंवा आरती करण्यामध्ये लागत नाही, शरीराला एक प्रकारची जडत्व वाटू लागते, तर तुम्ही समजले पाहिजे की कुठले तरी नकारात्मक ऊर्जा आपल्या सभोवताली अस्तित्वात आहे व ती तुमच्या मनाची एकाग्रता होऊ देत नाही, तुमचे चित्त विचलित करीत आहे. मग अशा वेळेला घाबरून जायचे नाही, आपण आपले कार्य हे करतच राहायचे. शेवटी देव आपल्या पाठीशी आहेतच, ते सर्व काही जाणून आहेत. तर स्वामी भक्त हो, आजची ही सर्व माहिती धार्मिक शास्त्राच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरविण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे भक्त हो, कुणीही तसा गैरसमज करून घेऊ नये. श्री स्वामी समर्थ. आजची ही माहिती तुम्हाला खूप आवडली असेल, तुमच्या मनातील शंकेचे समाधानही झाले असेल अशी मी आशा व्यक्त करते व आजचा व्हिडिओ मी इथेच थांबविते. पुन्हा भेटूया एका नवीन विषयावर. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.